पुण्यातील कोरेगावमधील 40 एकर जमिनीच्या खरेदीवरून उपमुख्यमंत्री Ajit पवारांचे चिरंजीव पार्थ पवार अडचणीत सापडले आहेत. तब्बल 1800 कोटी रुपये किमतीची ही जमीन केवळ 300 कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आहे. त्यातही प्रशासनाकडून 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आल्यानं या खरेदी व्यवहारात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. हा खरेदी व्यवहार जो झाला त्याच्यामध्ये सावळा गोंधळ झाला, त्यावरून अनेक सवाल उपस्थित होत आहेत. पार्थ पवार आणि Ajit पवार कसे अडचणीत आले आहेत तेच जाणून घेऊया. तर कोरेगावमधील 40 एकर जमिनीच्या व्यवहारावरून पार्थ पवार आणि त्यांच्या माध्यमातून Ajit पवार ही अडचणीत आले आहेत. पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या 1 लाखाचं भाग भांडवल असलेल्या अमेडिया कंपनीनं तब्बल 1800 कोटी रुपये किमतीची जमीन अवघ्या 300 कोटीत खरेदी केल्याचं समोर आलंय. विशेष बाब म्हणजे ही जमीन खरेदी करताना 21 कोटी रुपयाच्या मुद्रांक शुल्काची माफीही मिळाली आहे. मुळात जी जमीन अमेडिया होल्डिंगनं खरेदी केली ती महारवतनाची असल्याचं समोर आलंय. वतनाच्या जमिनी या अहस्तांतरित असतात, त्यामुळं अगदी सुरुवातीपासूनच या जमीन व्यवहार प्रकरणावर नियमांची मोडतोड आणि गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला जातोय. खरं तर महारवतनाच्या जमिनीच्या हस्तांतरणावर कायद्यानुसार निर्बंध आहे. वतन जमिनीचा ताबा जिल्हाधिकाऱ्याच्या पूर्वमंजुरीशिवाय हस्तांतरित किंवा विभाजन करता येत नाही. त्यातही ही जमीन तब्बल 40 एकर आहे, त्यामुळं याची परवानगी थेट महसूल मंत्री आणि मुख्यमंत्रीच देऊ शकतात. वतनाच्या जमिनी विक्री किंवा हस्तांतरित करण्यासाठी शासनानं ठरवल्यानुसार विशिष्ट रक्कम अर्थात नजराणा सरकारकडे भरावा लागतो. आवश्यक नजराणा आणि दंड भरल्यानंतर काही प्रकरणांमध्ये जमीन भोगवाटादार वर्ग 2 मधून भोगवाटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित केली जाऊ शकते. 40 एकराच्या जमिनीसंदर्भात महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय केलेले कोणतेही खरेदी विक्रीचे व्यवहार हे कायद्यानं अवैध मानले जातात. भोगवाटा 2 असलेली जमीन नजराणा भरल्याशिवाय खरेदी खत करता येत नाही. वतनाची जमीन हस्तांतरित करण्यासाठी कंपनीनं कुठलाही नजराणा भरल्याचा उल्लेख नाही, त्यामुळं जमीन खरेदी कशी केली हा सवाल आहे.
हा व्यवहार शीतल तेजवानी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीसोबत केल्याचं दाखवलं गेलं. पण या जमिनीचे मूळ मालक गायकवाड आणि 30 कुटुंबातील 274 सदस्य असल्याचं समोर आलंय. त्यामुळं ज्या प्रकारे हा व्यवहार झाला तोच संशयाच्या भोवऱ्यात आहे. 22 एप्रिल 2025 रोजी अमेडिया कंपनीनं IT park उभारणार असल्याचा ठराव केला. याच्या काही अवघ्या 2 दिवसात म्हणजेच 24 एप्रिलला अमेडिया कंपनीच्या या फाईलवर राज्याच्या उद्योग संचालनालयाकडून स्टॅम्प ड्युटीही माफ झाली. पुढच्या महिनाभराच्या आत जमीन खरेदीचा व्यवहार पूर्ण झाला. मूळ 1800 कोटीची जमीन 300 कोटीत खरेदी केल्याचं दाखवलं गेलं. या सगळ्या वेगवान घडामोडी घडण्यासाठी कोणतं बळ लावलं गेलं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. या संपूर्ण जमीन व्यवहार प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचं समोर येत आहे. त्यामुळं आता सरकारनंही या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. तसंच तलाठी, तहसीलदारावर कारवाई सुरू झाली आहे. पण हे प्रकरण मोठं आहे, त्यामुळे अमेडिया कंपनीच्या या जमीन व्यवहारात आणखी कोण कोण गळाला लागलंय, विरोधक आरोप करतायत. तसं हे प्रकरण ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे का? जर तसं असेल तर उपमुख्यमंत्री Ajit पवारांचीही अडचण वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं Ajit पवारसुद्धा या प्रकरणामध्ये अडचणीत आलेले आहे.